shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती दोन ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. नव आदिशक्ती देवी ललिता ही दहा महाविद्यापैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. यावर्षी ललिता व्रत सव्वीस सप्टेंबर रोजी पाळले जाईल. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. जीवनात नेहमी आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. पौराणिक कथेनुसार जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचे एक रूप आपोआप सर्व दुःखांचे निवारण करते. पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. ललिता पंचमीला देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भक्तांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता माताने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला, मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. ललिता पंचमी ही सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर ती सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी समाप्त होईल. म्हणूनच आपल्याला ज्या पण पंचमीच्या सेवा किंवा उपाय करायचे आहेत ते सव्वीस सप्टेंबरलाच करायचे आहेत. या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशतीचे पठण करायचे आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर ती कोणती वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबरला वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
या दिवशी देवीला गोड भजी किंवा मालपुयाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. या दिवशी देवीला केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाई, जुई या फुलांची माळा अर्पण करायची. यामुळे सिद्धी प्राप्त होते आणि आरोग्य उत्तम राहते. या दिवशी आपल्याला देवीच्या एम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करायचे किंवा या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायची आहे. यावर्षी तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे म्हणजेच चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला तृतीया तिथी होती, म्हणून सव्वीस सप्टेंबरला चतुर्थी तिथी ही असणार आहे. पण संध्याकाळी पंचमी तिथी प्रारंभ झाल्यामुळे आपण ललिता पंचमीची जी पण सेवा किंवा उपाय आहेत ते सव्वीस सप्टेंबरला करू शकता. या दिवशी आपल्याला प्रत्येकाला आवर्जून व्रत हे करायचे. आता तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवस व्रत करत नसतील, उठता बसता व्रत करत असतील तरीसुद्धा तुम्हाला पंचमी तिथीला आवर्जून व्रत हे करायचं. हे व्रत केल्यामुळे आपल्याला तसेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते, बुद्धीची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. तसेच आपल्या मुलाबाळांचं कल्याण होतं. म्हणून प्रत्येक आईने आवर्जून हे व्रत हे करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तसेच एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. तसेच हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं आणि उसाचा रस या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. जे जल आपण घेऊन गेलेले ते एक धारेने तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो उसाचा रस आहे तो तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तुळशी मातेच्या वृंदावनमध्ये आपल्याला हा रस जो आहे तो अर्पण करायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि माता लक्ष्मीला ऊस हा अतिशय प्रिय आहे.
आणि हा उपाय जो आहे तो केवळ पंचमी तिथीलाच केला जातो. त्यानंतर आपण जे एक रुपयाचं नाणं आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. एकशे आठ वेळा मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे जे एक रुपयाचं नाणं आहे ते तुळशीच्या वृंदावनमध्ये जी माती आहे त्यामध्ये पुरायचं आहे. पुरताना आपल्या मनातली इच्छा ही आपल्याला मनोभावे बोलायची आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त पंचमी तिथीला म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी वर्षातून एकदाच करता येतो. हा उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथही मिळायला लागते, ज्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.